नमो बुद्धा मी निकिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज आपण पाहूया राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपेश उद्दीनाचे हे शब्द त्या स्त्रींच्या स्त्रियांच्या हृदयाला लागले व राजपुत्राला वश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्यपणास लावण्याचा त्यांनी निश्चय केला तथापि त्यांचा भ्रुकुटी त्यांचे कटाक्ष त्यांचे नखरे त्यांचे हसणे त्यांच्या नाजूक हालचाली हे सर्व काही त्यांच्या ठाई असूनसुद्धा त्या अंतपूर्वासिनी युवतींना आपण राजपुत्राला वश करू शकू अशी स्वतबद्दल खात्री वाटत नव्हती परंतु पुरोहित उद्दीनाच्या प्रेरणेमुळे राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि मादकथा व कामभावना यांच्या प्रभावाच्या जाणिवेमुळे थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला नंतर त्या स्त्रिया आपल्या कामगिरीस लागल्या हिमालयाच्या अरण्यात हत्तींनीच्या कळपासमवेत हत्ती जसा फिरत असतो तशा त्या उपवनात त्या आपल्या समवेत राजपुत्रास हिंडवयास लावू लागल्या स्त्रियांच्या समवेत तो राजपुत्र त्या मनोहर उद्यानात सूर्य जसा अप्सरांना घेऊन आपल्या राज उद्यानात फिरवा तसा शोधून दिसत होता त्यांच्यापैकी काही जणींनी कामाकुल होऊन सहज लागलेल्या धक्क्यात त्याला आपल्या भरदार व पिनस्तनांशी दाबून धरले तर दुसऱ्यांनी ठेच लागून पडत असल्याचा बहाना करून त्याला घट्ट अलिंगन दिले व वेली आपले वेलीसारखे गोंडस हात त्यांच्या खांद्यावर लोमकळत सोडून त्या त्याच्यावर वाकल्या तोंडाला मधाचा वास येत असलेल्या दुसऱ्या जणी आपल्या म ताम्र रंगाच्या अध्रुष्टाने त्यांच्या कानात पुटपटल्या माझं गुपित एकावं बरं का ज्यांची शरीरे उठण्यानी ओली झाली होती अशा काही जणी त्याचे दोन्ही हात आतुरतेने घट्ट धरून जणू काय त्याला हुकूमच करीत होत्या आमची पूजाविधी येथेच करा मध्य पिऊन जिंकल्याचे सोंग करणारी दुसरी एक तिचे निळे वस्त्र पुन्हा पुन्हा खाली सरकत असताना आपली जीभ चावीत अशी उभी होती की रात्री चमकणाऱ्या विद्युत विद्युळतेप्रमाणे ती चटकन नजरेत भरत होती काहीजणी आपल्या सोन्याच्या पैसाणाचा आवाज करीत तलमवस्त्रात झाकलेली आपली अंगे त्याला दाखवी तिकडे तिकडे फिरत होत्या दुसऱ्या काही जणी आम्रवृक्षाची फांदी हातात धरून सुवर्ण कलशाप्रमाणे दिसणारे आपले उरोज मुद्दाम दाखवीत उभ्या होत्या कमलांच्या ताटव्यातून आणलेली कमलपुष्प हातात धरलेली एक कमल नैना कमलावती पद्यादेवीसारखी त्या कमलसुख राजपुत्रा शेजारी उभी होती दुसरी एक सहज समजू शकेल असे मधुर गीत हावभावपूर्वक गात त्या आत्मसंयी पुरुषाला काममुख करण्याचा प्रयत्न करीत होती आणि आपल्या नेत्रकटक्षाने जणू काय म्हणत होती तुम्ही भ्रमात आहात बर का महाराज दुसरी एक जण आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपल्या भ्रुकुटीची कमान जा कमांत आणून वीर पुरुषाचा आविर्भाव आणून त्याची नकल करीत होती जिच्या कानातील कुंडले वाऱ्याने सारखी हलत होती अशी उत्फुल्ल उरोज असलेली दुसरी एक योना त्याच्याकडे पाहात मोठमोठ्याने हसून जणू काही सांगत होती जमत असेल तर पकडा मला दुसरीकडे जात असताना दुसऱ्या एकीने त्याला पुष्पहाराने बांधून ठेविले तर बाकीच्या काही जणी मधूर पण हत्तीच्या मस्तकावरील अंकुशाप्रमाणे बोचक अशा शब्दाचा मारा त्या। करून त्याला जणू काही शिक्षाच करीत होत्या त्याच्याशी वाद घालण्याची इच्छा बाळगणाऱ्या दुसऱ्या एकीने आंब्याच्या मोहराची डहाळी हातात धरून विषय वासनेने बेभान झालेल्या स्थितीत त्याला विचारले हे खुणाचे फूल आहे दुसरी एक जण पुरुषी आव आणून त्याला म्हणाली स्त्रीकडून जिंकला गेलेला तू आता जा ही पृथ्वी पादांक्रांत कर दुसरी एक चंचल नैना आपले निमलकमल आपले नीलकमल हुंगीत उद्देजित अवस्थेत काहीशा स्पष्ट शब्दात राजपुत्राला उद्देशून म्हणाली मधुसुगंधी मोहराने बहरलेला हा आम्रवृक्ष पहा यावर बसून सोन्याच्या पिंजऱ्यात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोकिळा येथे गात आहे इकडे या आणि हा अशोक वृक्ष पहा प्रेमिकाची दुःखे तीव्र करणाऱ्या या वृक्षावर बसून हे ब्रह्मर असतात गुंजारव करीत आहेत की जणू काय ते कामाग्रीने हुरपळून निघाले आहेत या हा आम्रवृक्षाच्या कोमल डहाळीने आलिंगिलेला तिलक वृक्ष तर पहा जणू काय हळदीची उटी लावलेल्या युतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेला पुरुषास आलिंगन दिले आहे हा फुललेला कुरकव पहा रक्तचंदन रसासारखा ताजा आणि टवटवीत दिसणारा हा वृक्ष जणू काय रमणीच्या नावाच्या रंगापुढे आपण फिके आहोत असे वाटून खाली आहे या आणि शोभोवार अंकुरलेला हा तरुण अशोक बघा जणू काय आमच्या हाताच्या सौंदर्यापुढे लज्जित होऊन तो उभा आहे ज्याच्या काठावर सोभोवार सिं सिंदूरवराचे जे कुंज उगवलेले आहे असे हे सरोवर पहा जणू काही शुभ्र व तलम वस्त्रांकित अशी रूपमंदू रूपमुंदरी आम आराम घेत पहुडावी असे ते दिसत आहे स्त्री जातीचे सार्वभौम सामर्थ्य पहा पलीकडे पाण्यात जी चक्रवाकी पुढे पुढे जात आहे आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या दासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहे आपल्याच तंद्रीत गात असलेल्या कोकिळाचे ते स्वरा स्वर दुसरी कोकिळा जणू काय त्या निर्भयपणे दिल्या गत गात आहे असे वाटते वसंत ऋतू पक्षात निर्माण होणारा उन्माद आपणातही निर्माण झाला असता व आपण किती बुद्धिमान आहोत अशा विचारात मग्न राहणाऱ्या पंडिताचा विचार आपणात नसता तर किती झाले अस चांगले झाले असते अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या या प्रेम प्रमद आणि प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या कृत्यांनी राजपुत्रावर हल्ला केला तथापि अशा प्रकारचे आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रमुदित झाला नाही किंवा हंस हसलाही नाही त्याच्या नैसर्गिक अवस्थेत त्या स्त्रियांना पाहून तो राजपत्र पुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागला या स्त्रियात अशा कोणत्या गोष्टीची उणीव आहे की त्यांना इतकेही दिसू नये की यौवन हे चंचल आहे कारण वार्धक्य हे सौंदर्यात जे जे काही आहे ते ते सर्व नष्ट करणारे आहे अशा प्रकारे ह्या स्तुती सुमनांचा वर्षा अनेक महिने व वर्ष सारखा चालत होता परंतु तो सफल झाला नाही तर राजपुत्राला वश करण्यात त्या स्त्रियांना अपयश आले तर आ, नमस्कार मित्रांनो तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत कशाप्रकारे काढतात तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये